नमस्कार, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. आणि आता पाऊस पडलेला आहे, कारण की पावसाची खूप वाट पाहत होतो आणि पाऊससुद्धा लवकर पडलेला आहे, त्यामुळे मग पेरणीची लगबग चालू आहे. पेरणीबरोबर म्हटलं की जर आपल्याला भाजीपाला खाण्याकरता लागतो, जे आम्ही आता भाजीपाले वेला वेली जे जाणारे भाजीपाले आहेत ते मी बांधावर लावून देणार आहेत. आणि हा माझ्याकडं डांगर भोपळा आहे, मी आता हा कापणार आहे. हा भरपूर मोठा आहे, शक्यतो याच्यात भरपूर मोठ्या बिया निघल्या पाहिजे. मग मी सर्व बांधांवर लावून देईन. आणि मी हा गेल्या वर्षी आमच्याच वावराच्या बांधावर लावला होता आणि तोच्यातलाच हा एक ठेवलेला आहे. दिसत असेल याच्यात बिया, याच्यात चांगल्या बिया निघालेल्या आहेत. आणि मला ह्या आता एवढ्या भरपूर होत्या, कारण की याच्यातल्या एवढ्या जरी लावल्या की एवढ्या बिया काही येत नाहीत, काही पाण्याने जातात, काही उन्नी लागती त्यामुळे जातात. त्यामुळे सगळ्या लावून देणार आहे, जेवढ्या येते तेवढ्या येते. आणि गेल्या वर्षी भरपूर पाऊस नव्हता, त्यामुळे काही एवढ्या भरपूर भोपळ्या निघल्या नाहीत. हे त्याच्या बिया आहेत. आता मी अशाच सगळ्या बिया काढून घेणार आहे आणि याच्याबरोबर मी दोडक्याच्या व घोसाळ्याच्या पण बिया लावणार आहेत. आणि ह्या सगळ्या बिया मी बांधावर लावणार आहे, वावरात नाही लावणार, कारण की याचे वेल भरपूर मोठे होतात आणि पांगतात ते. आणि दुसरं जे आपलं वावरातलं पीक राहतं त्याला अडचण करतात, त्यामुळे जे आपल्या ताली राहतात त्या मोकळ्याच राहतात, त्याच्यावर लावून देणार आहे. आणि याला बांधावरचा भाजीपाला म्हटलं तरी चालन. आणि हे वर्षभर खाण्याकरता आपल्याला भरपूर होतं. आणि नवरात्रापर्यंत हा डांगरसुद्धा निघन, मग आपल्याला नवरात्रासुद्धा कामा येतो. नवरात्रात याच्यात भरपूर महाग भेटतो. आणि आपल्या घरचा भाजीपाला असला की आपल्याला अडचण येत नाही विकत आणण्याची. अर्धा जरी घरचा असला तरी थोडाफार विकत आणता येतो. आणि मी आता याच्यातल्या सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आणि आता हा आपल्याला याच्या पुऱ्या करून खाता येत्यान, हा फेकून नाही दिला तरी चालन, कारण की याच्या पुऱ्या गोड लागतात. हा असा सुद्धा जरी साखर टाकून शिजवला, गूळ टाकून शिजवला तरी चांगला लागतो. हा एकातल्या बिया काढल्यात, आता ह्या दुसऱ्यातल्या पण काढून घेते मी. आता हे एवढ्या बिया निघालेल्या आहेत आणि मी आता ह्या सर्व आमच्या तालीवर लावून देणार आहेत, कारण की भरपूर मोठी ताल आहे, त्याच्यावर हा जाईन. आणि हे कंपाऊंड दिसत असन, ह्या कंपाऊंडवर सुद्धा जाते बिया, कारण की ह्या कंपाऊंडच्या चालीच्या बाजूला लावून देणार आहे. मग आपल्याला याला जो आधार द्यावा लागतो तो आधार द्यायची काही गरज नाही आहे. ह्या कंपाऊंडवर त्याचे वेल आपाप सहज जातील. आणि आता मी ह्या बिया घेतलेल्या आहेत, हे दिसत असेल तुम्हाला. आता ह्या बिया आहेत ना, हे कंपाऊंड आहे, याच्या कडेला एक खड्डा घेणार आहे आणि याच्यात लावून देणार आहे. आता मी एक खड्डा उकरण्याकरता काडी पाहते. अशा प्रकारे मी उकरून घेते आणि याच्यात लावून देणार आहे, कारण की याला काही आपल्याला सेपरेट पाणी देण्याची गरज नाही आहे. आणि आता मी दोन दोन तीन तीन बिया टाकत आहे. जरी एखादी बी कवळी असन तर ती मरून जाईन आणि दुसरी बी येईन आणि त्याला माती लावून देणार आहे. अशाच सगळीकडं बिया लावून देणार आहे, कारण की हे कंपाऊंड आहे बाजूला आणि याच्यावर जात्यान मग त्या. आता ह्या खड्ड्यामध्ये मी दोडक्याची बी लावते, कारण की दोडक्याच्या माझ्याकडे कमी बी आहेत, दोनच आहेत, त्यामुळे ही एक याच्यात एक एकच टाकते कमी असल्यामुळे. आणि ही दुकानची बी आहे, आपल्या घरच्या दोडक्याची नाही आहे, त्याच्यामुळे ही शक्यतो येते, कारण की ती परिपक्व पक्व झालेली असते. ही दुसरी बी, हे दोन्ही लावून देते. घोसाळ्याच्या बिया आहेत, ही पण दोन दोन टाकते, कारण की ह्या भरपूर आहेत, त्याच्यामुळे दोन दोन टाकते ह्या. त्याच्यावर माती टाकून दिली की ती बरोबर पाऊस पडला की ती फुगते आणि उगते सुद्धा.
आणि आमच्या इथं एक आज पाहुणा आला होता, तो मी पकडला. दिसत असून तुम्हाला कोण पाहुणा आलेला आहे. आणि मला खेकडा पकडायला खूप आवडतो, त्याच्यामुळं मी दिसला आणि लगेच पकडला, कारण की पाऊस पडलेला आहे, ते बिळातून बाहेर आलेले आहेत. आणि हा खेकडा एवढा चपळ नव्हता, कारण की तो लगेच पकडता आला. आणि हा खेकडा त्याला जर आपण हात लावला, वरती जरी हात केला की तो आपल्याला लगेच चावण्याकरता प बघतो.
दिसत असन हा तर कसा वर नांगी करतोय. मी त्याच्या दोन्ही नांग्या पकडल्या आणि त्याला धरले. आणि जे हे त्याच्या खाली दिसत असन त्याच्यात त्याचे पोट आहे आणि ही मादी आहे, त्याच्यामुळं ह्या पोटात भरपूर मोजता येणार नाहीत एवढे पिल्लं आहेत. मी खोलून पण पाहिले होते, पण ते परत बंद केले, कारण की म्हटलं तो सोडून दिला की त्याला जिथे ज्या बिळात जायचं असेल त्या बिळात ते पिल्लं काढून टाकेन. आणि आपल्याला लहानपणी आपल्या शाळेच्या पुस्तकात गाणंसुद्धा होतं, एक होता खेकडा चालायचा वाकडा, गणितात त्याचा छत्तीसचा आकडा. तसा हे त्याचे आकडे बघू शकता तुम्ही. पायी आहे त्याला आणि दोन्हीकडून दोन नांग्यासुद्धा आहेत. आणि त्याला आपण जर पुढं जरी थोडा जरी हात केला की तो लगेच नांगी वर करतो. दिसत असेल तुम्हाला, मी हात वर केला की लगेच तो धरण्याकरता बघतो.
आणि मी आता हा जो खेकडा पकडलेला आहे तो सोडून देत आहे. खूप चपळ असतो हा. त्याचे ह्या ज्या नांग्या दिसत असत्या तुम्हाला, ह्या नांग्या आपला जरी थोडा जरी हात पुढं जर गेला तो नांग्यातून हात लगेच आपला कापतो, कारण की तो सोडितच नाही. जसं मुंगळ्याने जसं आपला हात जर पकडला तर मुंगळ्याचं तोंड तुटल्याशिवाय मुंगळा काही सोडत नाही आपल्याला. तसंच हा खेकड्याची जाते, हो आपला बोट सोडितच नाही.